अरे चिन्मयी काकी, तू व्हेज आहेस ना ग? झाला नॉनव्हेज कन्वर्ट. फोन नाही तो. नॉनव्हेज मध्ये चिकन आहे. Good night. फार्म बद्दल सांगायचं झालं तर फार्म चांगलं आहे. पर पर्सन 800.
चक्कर पाणी उडत होतं. काका ये बोल, ये बोल, ये.
आलो आलो.
ये खाली, ये खाली.
नमस्कार मंडळी, कोकण विथ कुणाल या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज हा ब्लॉग आहे तो फॅमिली विशेष ब्लॉग आहे. आज आम्ही संपूर्ण कुटुंब रिषभ फार्म हाऊसला आलो आहे कर्जतला. तर कर्जतमध्ये हा कर्जत रेल्वे स्टेशनवरून फक्त 4 किलोमीटरवरती रिषभ फार्म हाऊस आहे. मी दाखवतो तुम्हाला. आता आमची संपूर्ण फॅमिली आलेली आहे इथे. मी तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो. आणि या फार्म हाऊसवरची विशेष गोष्ट अशी आहे की इथे मराठी कलाकारसुद्धा येऊन गेलेत. मी तुम्हाला फोटो दाखवतो स्क्रीनवरती, तुम्ही पहा. स्टार प्रवाहमधील सहकुटुंब सहपरिवारमधील कलाकार इथे फार्म हाऊसला येऊन गेलेत आणि आज आम्ही सुद्धा सहकुटुंब सहपरिवार इथे आलो आहे. टोटल आम्ही 15 जण आहोत आणि उत्तम सोय आहे. आणि या जो फार्म हाऊसचा जो मालक आहे तो सुद्धा मराठी आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आमची फॅमिली. अर्धे अजूनही आतमध्ये आहेत, आई वगैरे, आई आहे, काकी आहे, ते झोपलेत आतमध्ये. दुपारचे वाजले 3. तर मित्रांनो, हा आहे Rishabh farm house. Swimming पूलसुद्धा खूप मोठा आहे. लहान मुलांसाठी वेगळा स्विमिंग पूल आहे बाजूला आणि खूप छान आहे हा स्विमिंग पूल. खूप मजासुद्धा येते इथे. <laughs> ए चिन्मयी, चल चिन्मयी चल. खाली बस आणि ये.
ओके मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत 4:15. आम्ही स्विमिंग पूलमध्ये मस्त आंघोळ केल्यानंतर इथे आमचे भाऊ आहेत सगळे क्रिकेट खेळत आहेत. फार्म हाऊसबद्दल काय सांगणार तुम्ही?
काय सांगायचे?
रेटिंग?
काय सांगायचे ते तुझ्या लिहून द्या. फ्री मध्ये नाही प्रमोशन करत.
ओके, इकडे बॉलिंग चालू आहे. जाय मनाली दे, माझ्यापासून 2 वेळा आउट झालीस तू. हिजा हिजा बघ कॉक बघ, हिजा कॉक बघ. चहा टाइम झालाय आमचा. मिलिंदकडे चहा आणि भजी खात आहे. माझी आहे ना ही?
ही कुणाची आहे?
माझी.
माझी कोणती आहे?
अगं रात्री जेवण वगैरे तिला आणतोय ना बेटा.
दे इकडे, दे टाकतो ते मी. एक टाकू तिकडे.
तर दोन जास्त कॅन्सरचे प्रमाण वाढतायत ना, तर 2000 पर्यंत, 2025 पर्यंत कॅन्सरने ग्रस्त होईल. 87% भारत. अरे दोन आहे, दोन केडा, एक केडा.
मिक्स आहे सगळे.
हे बघ, हे बदामचे दोन आहेत.
हा व्हेज टेबल, तिकडे नॉन व्हेज.
भाकऱ्या कमी आहेत का? ए तुमच्याकडे एक्स्ट्रा भाकरी आहे?
ताटात ना काय आला की नाही अजून?
तीन तीन एक्स्ट्रा भाकरी आहे.
काकी तू व्हेज आहेस ना ग? झाला non veg convert. Non veg table.
नाही खाणार.
भाकरी किती दोन बस
हा तर मित्रांनो, संध्याकाळी चहा नाश्ता झाल्यानंतर काय हत्तीराजा थांब जरा. तर मित्रांनो, संध्याकाळी चहा नाश्ता झाल्यानंतर आम्ही ती बघ कोण काकी.
काकी. तर मित्रांनो आमचं जेवण झालं आहे. संध्याकाळी नाश्ता वगैरे झाल्यानंतर थोडंफार क्रिकेट खेळलो, काय गेम्स होते ते खेळलो, पत्ते खेळलो फॅमिलीसोबत. आणि आता जेवण झालं आहे आमचं. व्हेज नॉनव्हेज होतं जेवण. व्हेजसुद्धा चांगलं होतं जेवण. व्हेजची टेस्ट तर खूप भारी होती. मला व्हेज जेवण खूप आवडलं. नॉनव्हेज तर मी खायत नाही, त्यामुळे नॉनव्हेजची टेस्ट सांगू शकत नाही, पण मी त्यांना नक्की विचारेल. पण व्हेज खूप छान होतं आणि इकडची सर्विस खूप छान आहे. पाणी तुम्हाला इथे बोरिंगचं प्यायला मिळेल, पण जर बिसलरी पाहिजे असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस द्यायला लागतील. टी तुम्हाला संध्याकाळची एकदाच भेटते, पण त्या टीसाठी सुद्धा एक्स्ट्रा टी पाहिजे असेल किंवा कॉफी पाहिजे असेल तर त्याच्यासुद्धा चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा घ्यावे लागतील. आणि आम्ही आता आहोत 15 जण, तर आम्हाला 15 जणांना एक मोठा रूम दिला आहे, AC room. 2 AC आहेत त्यामध्ये. मी तुम्हाला रूम दाखवतो, त्यामध्ये 15 जण काय खूप जण झोपतील आरामात. एक मिनिट. तर ही जी पाहतात तुम्ही ही आहे AC room. 2 AC आहेत यामध्ये. काय चिन्मयी, ते चिन्मयी आमची खेळते, चिन्मयीला खूप मजा आली. चिन्मयी, तो ACचा रिमोट आहे इकडं, तू काय करतेस तिथे? फोन नाही तो. गोष्टी रंगले ते गोष्टी.
पर्यंत जीवात जीव नव्हतो ना. ती आला काय पुढं काय रोड चांगला आहे आणि म्हणजे गावगाव लागत जातो. त्याच्या अगोदर सर्व रान राखतो तो. आणि रोड काय मोठा नाही, बारका, तिथून तेवढाच रोड आहे.
अरे पण तिकडनं येताना तुम्ही ते दिवसाचं या काय नाही, रात्रीचं त्या नको त्या टायमाला त्या साईडून यायचं नाही. काही गाडी बिघडली कुठं काय होणार, कुठं जाल तुम्ही?
त्या रोडला बाई दिसते, बाई दिसते. हा बोला होता मग अजून घाबरलो आम्ही. म्हटलं कोण आवाज येतो आता आपल्या नाही टायमाला. आणि रात्रीचे एकदम रात्री धोंड्याची फुल टाकली आणि मागं चालताना मागं कोण थांबत नाही आणि पुढं कोण थांबत नाही. रोहित पुढे चालतोय, त्याच्या मागं कोण चालत नाही आहे. मी पुढे गेलो, आता धोंड्या माझ्या मागून पुढं, मी त्याला टाकून मी माझा पुढं बोलतो गाव जाऊया आता.
Good night. काय माझ्याकडे उशी.
हे बाबू कुठे आहे बाबू?
शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळचा नाश्ता झाला आहे आमचा. व्हेजमध्ये होते कांदेपोहे, नॉनव्हेजमध्ये होते भुर्जीपाव. आणि आता नाश्ता करून परत एकदा पूलमध्ये चाललो आहे. तर ठेव तिथे सगळे. आता आम्ही जातो, अर्धे गेलेत, मी सुद्धा आता पाठवून जातो आहे. चला तर मग. काय
<laughs> कुणाल काका ये पाण्यामध्ये बोल.
सांग काय बाई घरात टाकायला.
चला मी आंघोळ करायला जायचा, आंघोळ करायला जायचा नाही जायचा, मम्मा मध्ये नाही जायचा, जायचं ना. ते बघ पप्पा पण आहेत, आई पण आहे, ते बघ पप्पांना आवाज दे. तो पप्पा पप्पा ते लागला लागला बघ तो पप्पा. ती कोण आहे? तुझी बादली बघ पाण्यामध्ये. काय पाहिजे? ह्याच्यावर बसायचं आहे.
अरे.
थांब थोडा वेळ, सगळ्या नाचत यायचा. हा बघ. मित्रांनो दुपारच्या वाजलेत 1 आणि आता स्विमिंग पूलमध्ये आंघोळ वगैरे करून थोडी मज्जा केली, गेम्स खेळलो आणि आता परत बॅडमिंटन खेळतात. आता जेवण वगैरे आम्ही इथनं निघू. चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय जेवायला. बघूया आज जेवण काय आहे. पनीर मसाला.
तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या आणि आता 3 वाजले. 3 वाजायला 15 मिनटं आहेत. आता आम्ही निघायची तयारी करतोय.
समजत नाही का इथं शूटिंग चालू आहे तुला?
थोडेफार फोटो काढू फॅमिलीचे आणि मग निघू. फार्मबद्दल सांगायचं झालं तर फार्म चांगलं आहे. पर पर्सन 1800 आहेत, पण इकडे जर आल्यावर तुम्हाला लिमिटेड भेटेल चहा, नाश्ता वगैरे. एक्स्ट्रा टीचे आणि कॉफीचे पैसे घ्यायला लागतील.
अनलिमिटेड.
एका कप मागे 15 रुपये एक्स्ट्रा टी घेतली तर, कॉफीचे 20 रुपये आणि थम्सअपची बॉटल एक्स्ट्रा घेतली तर 60 रुपये. त्यामुळे तिथे तुम्हाला पे करायला लागेल. बिसलरीचं तुम्हाला थोडं अलग घ्यायला लागतील, पैसे द्यायला लागतील जर जेवणावरती बिसलरी घेतलं तर, कारण की इथे जो नॉर्मल पाणी पियाचा आहे तो बोरिंगचा पाणी. देवांश, तुला आवडला फार्म हाऊस?
मस्त आहे एकदम.
तसं farmhouse चांगले आहे. मराठी कलाकारसुद्धा इथे येऊन गेले. तुम्ही जर स्टार प्रवाहावरती ती सिरियल पाहत असाल तर तिथले जे आहे सहकुटुंब सहपरिवार, इथे सर्व मराठी कलाकार आहेत त्या सिरियलमधले, ते सगळे इथे टीम आलेली होती.
आले तिथे.
आणि आम्हीसुद्धा आता सहकुटुंब सहपरिवार आलो आहे. आम्ही टोटल 15 जण आहोत. पर पर्सन 1800 रुपये घेतले इथे. तर आता सगळे निघत आहेत, मी दाखवतो तुम्हाला 1 मिनटं. चला, आमची गाडी पण आली वाटतं, त्यामुळे आता आम्ही सगळे निघणार आहोत.
फोटो काढ भाऊ.
सन्या, फार्म हाऊस कसा वाटला?
मस्त शांत, मस्त एकदम, खूप छान सुंदर farmhouse आहे, एकदम सुंदर.
फोटो काढायला इथं शूटिंग चालू आहे आणि फोटो काढायला सांगतोय. तुम्हाला काय काढायचंय? फोटो काढायचा आहे?
आम्हाला मजा पण आली आहे
आम्हाला काय नाही काढायचंय.
मग बसा.
हाय, आम्हाला इथे खूप मजा आली.
तुम्हाला पण फोटो काढायचा काय?
आणि पैसे पण वसूल झाले सध्या आमचे 2000 रुपये.
कुठं कुठं शिवतोय अजून? सांगतो आम्ही.
वसूल तू केलीस ते 5-5 पाव खाऊन.
आणि हा पांग्या,
मस्त तंगडी खाल्ली,
पांग्या या पांग्या
हा पांग्या ताका नाही
चिकन खाल्लाय.
पांग्या करतोय.
तरी पण तिथं हे करायला गेले.
मी काल मस्त 5 भाकऱ्या खाल्ल्या.
रात्र मागास पडलेला.
चला आता निघूया.
बस कुठं
इथून 4 किलोमीटर आहे कर्जत स्टेशन.
अरे भोड्या.
तर आता आम्ही निघतोय चौघेजण.
पुढे बसले, थांबायला लागतं उभं त्यांना.
ओके, तर मित्रांनो आता आम्ही ट्रेनची तिकीट वगैरे काढून कर्जत स्टेशनला आलो आहे आणि आता कर्जतवरून चाललो आहे कळव्याला घरी. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.